नमस्कार, माझे नाव सौ अनुष्का अर्जुन राऊळ, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, गाव नेमळे. माझ्या समूहाचे नाव श्रीदेवी सातेरी शेतकरी महिला समूह. अ, त्यात मी सदस्य आहे. आमच्या स- समूहाला आत्मा अंतर्गत रत्नागिरी आठ हे बियाणं मिळालं होतं. त्या अ, बियाण्यासाठी अम, बियाण्यांची गादी वाफा तयार केला. गादी वाफ्यासाठी आम्हाला अ, आमच्या आत्मा अंतर्गत मॅडम यांनी अ, गव्हाणे सर, अ, जाधव सर आणि अ, मिनल परब मॅडम यांनी जे मार्गदर्शन आणि प्रशिक्षण घेतल्याप्रमाणे आम्ही त्यांचे गादी वाफे तयार केले. पंधरा दिवसाचं रोप आल्यानंतर आम्ही श्री पद्धतीने त्याची लागवड केली. श्री पद्धतीची लागवड केल्यानंतर अ, पंधरा दिव आठ दहा दिवसानंतर आम्ही अ, जीवामृत तयार केलं. त्याचं आम्हाला प्रशिक्षण घेतलं होतं. त्या जीवामृत तयार केलं आणि त्या जीवामृताची पण आम्ही खतं दिली. त्या त्यानंतर आठ त्यानंतर दहा दिवसाच्या अंतराने आम्ही क- दोन वेळा आम्हाला जे क- कोळी विडर मिळाले त्यांनी कोळपणी केली अम, दहा दहा दिवसानंतर. त्यानंतर आम्हाला अ, जीवामृत फवारणी केले. त्याच्यानंतर त्याचे चांगले फुटवे आले. म्हणजे इतर प्रमाणात जे फुटव्यांची जी उगवण क्षमता होती ती कमी होती, पण कोळपणी केल्यानंतर आणि जीवामृत वापरल्यानंतर अ, अ, फुटव्यांची वाढ ही चांगली जास्त झाली आणि जवळजवळ पंधरा ते सोळा फुटवे एका अ, रोपापासून तयार झाले आणि पूर्ण म्हणजे एकदम चांगली अशा प्रकारे जो जोमदार अशी रोपं तयार झाली. आणि त्यानंतर आता सध्या आम्हाला भात कापणी कापणीला तयार झालेले भात आहे हे आणि त्यासाठी आम्हाला अ, कापणीसाठी विळे पण आत्मा अंतर्गत मिळालेले आहेत. द- दरवर्षीच्या तुलनेत गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी अ, उत्पादन चांगलं वाढलेलं आहे. म्हणजे जिथे आम्ही दहा ते पंधरा क्विंटल भात जे बाहेर अ, विक्रीसाठी देत होतो, ते सध्या आमचा तर अंदाज आहे की अठरा ते वीस क्विंटल आम्ही ह्या वर्षी भात देऊ असा आमचा अंदाज आहे. आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्याबद्दल मी आत्मा अंतर्गत मॅडमचे आणि आमचे कृषी सहाय्यक अधिकारी यांचे मी आभार मानते. धन्यवाद.